पहा, आज आपल्याला एक छान सापशिडीचा खेळ खेळायचा आहे. यापूर्वी आपण अंकांचा सापशिडीचा खेळ खेळलो, अक्षरांचा पण खेळ खेळलेला आहे, पण यामध्ये वेगळेपणा असा आहे की यामध्ये अक्षर आहे, शब्द आहे आणि चित्र आहे. बघा, याच्यावरती मूळ अक्षर, चित्र आणि शब्द दिलेले आहेत. हा आपल्याला सापशिडीचा खेळ खेळायचा आहे. आता या खेळामध्ये स्टार्ट पासून सुरुवात करायची आहे आणि फाशाचा वापर करून आपल्याला हा खेळ पूर्ण करायचा आहे. बघा, हे जे काही शंकू आहेत ते आपल्याला खेळामध्ये वापरायचे आहेत. बघा, आपण हा खेळ दोघांमध्ये, तिघांमध्ये, चौघांमध्ये पण खेळू शकतो. त्यासाठी हा आपल्याला फासा वापरायचा आहे आणि ह्या फाशाचा वापर करून आपल्याला हा खेळ खेळायचा आहे. बघा, किती आले ते बघायच्या अगोदर. किती आले हे?
दोन.
मग दुसऱ्या घरात जाणार आपण. कुठं जाणार?
इथं.
बघा, कोणता कोणतं चित्र आणि शब्द आला रे तिथं?
आगगाडी.
छान. काय आलं?
आगगाडी.
आता पुढच्या विद्यार्थ्यांनी खेळायचं खेळ. किती पडले?
दोन.
तो पण कुठं आला?
आगगाडी.
आगगाडीवर. परत दोन पडले. कुठे गेला तो? एक, दोन, बाळ. चित्र कोणतं आहे हे? बाळाचं. आणि शब्द पण काय आहे?
बाळ.
किती पडले?
पाच.
एक, दोन, तीन, चार, पाच. अंगठी.
अंगठी.
बघा, अंगठीचा अक्षर काय आहे? अंग. बरोबर आहे की नाही? या पद्धतीने अक्षरावरून शब्दावर जायचं आणि शब्दावर चित्रावर जायचं आपल्याला. लक्षात आलंय? या पद्धतीने हा छान खेळ खेळायचा आहे. या खेळामुळे काय होणार आहे बघा, अक्षरांची ओळख होणार आहे, चित्रांची ओळख होणार आहे आणि चित्राला जे शब्द आहेत ते सुद्धा आपल्याला छानपैकी वाचता येणार आहेत. आवडला सगळ्यांना खेळ?
हो.
तर हाच खेळ आता आपण चौघा चौघांच्या गटामध्ये पूर्ण करूयात. धन्यवाद.